अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील झरी या गाव आहोत आणि या झरी गावामध्ये 14 ऑगस्ट रोजी अत्यंत दुःखद घटना घडली. म्हणजे या ठिकाणी स्वच्छता दूत माधवराव पाटील झरीकर हे आपल्याला सर्वांना सोडून गेले आणि गिरे पाटलासह झरी या गावावर अत्यंत दुःखाने गाव न्याहाळून गेलं. त्यानिमित्त आज या ठिकाणी गोड जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आज 27 ऑगस्ट त्या दिवशी या ठिकाणी त्यांच्या जुन्या आठवणी असणारे आणि नेहमी झरीकर म्हणजे माधवराव पाटलासोबत असणारे आपल्यासोबत सत्यपाल महाराज यांची सत्यवाणी सबंध देशामध्ये गाजते, अनेक भाषामध्ये त्यांचे पुस्तकं देखील या ठिकाणी आपण सत्यपाल महाराज यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार आपण त्यांच्या जुन्या आठवणी?
आणि माधवरावजीचं जे गावावरचं प्रेम होतं, तुझं गावचं नाही का तीर्थ, कशाला रिकामा फिरत, त्यांनी तीर्थाले महत्व दिलं नाही. जत्रा में फतरा बिठाया, तीरथ बनाया पाणी, दुनिया भई दिवानी पैसों की दुलदानी. त्यांनी गावाला तीर्थ केलं. मग सर्व जाती धर्मपंथाचं मशान असो की शाळा असो, अंगणवाडी असो की ग्राम स्वच्छता, ग्राम सफाई, हागणदारी मुक्त, हे त्यांनी गावाकडे गावकऱ्याच्या आशीर्वादानं, एकटी व्यक्ती काही नाही करू शकत, पण माधवराव, त्यांची पत्नी, त्यांचा परिवार, त्यांचे बंधू आणि आपण गावकरी झरीची मंडळी, एक तीर्थक्षेत्र म्हणून झरी आहे गाव. अरे हे माधवराव पाटलाची पुण्याई. मी माधवराव पाटलाजींना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या मुलाबाळांना दुःख आहे, परंतु असा बाप कधी फार क्वचित बाप होता तसे की जे बोले त्याचा चाले, माधवरावची वंदावी पाऊले.
एखादी आठवण सांगा ना, एखादी त्यांच्यासोबत चर्चा झाली आपण जेव्हा गावोगाव फिरलात त्या टाइम.
हा, ते नेहमी म्हणायचे संडासाची आवश्यकता आहे, बसायला गाडी, राहायला माडी, दररोज करायला दाढी, म्हणजे हे नेहमी म्हणायचे. मग बायकोला का बाहेर धाडी, माधवराव पाटलांची ते तळमळ होती, म्हणून पूर्व महाराष्ट्रात व्याख्यान व्हायचे. आणि कोणाच्याही लग्नामध्ये गेले माधवराव ग्रामगीता वाटायचे.
कोण्या चांगल्या प्रसंगी काही द्यायचं आहे पाहुण्यांना तर ग्रामगीता देत होती. म्हणून मी सुद्धा अशोकराव चव्हाण साहेबांना, खासदार माजी मुख्यमंत्री, त्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचा फोटो दिला, कारण जे जेलमध्ये होते अशा त्या राष्ट्रसंताला अर्पण केलं. आपणाला धन्यवाद.
या ठिकाणी
चॅनलच्या माध्यमातून आमच्या ग्रामगीतेचा विचार बाबासाहेब आंबेडकर, शिवाजीराजे, ज्योतिबा फुले, गुरु नानक साहेब, गुरु ग्रंथ साहेबाचा विचार पाठवता. आपल्या CM चॅनलला शुभेच्छा देतो. आपण नेहमी माझं कीर्तन या मराठवाड्यामध्ये नवे महाराष्ट्रात तुमचं चॅनल चालतं, CM news channel. धन्यवाद.
एखाद्या या ठिकाणी आपण आज स्वच्छता दूत कैलासवासी माधवराव पाटील झरीकर यांच्या गोड जेवणानिमित्त आपण या ठिकाणी जमलात. या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित नांदेड जिल्ह्याचे दक्षिणचे आमदार माननीय मोहनअण्णा हंबर्डे, तसेच या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो आहोत.
स्वच्छता दूत आणि या परिसरामध्ये एक सामाजिक धडाडीचे कार्यकर्ते म्हणून माधवराव झरीकर ह्यांना आणि यांच्या कुटुंबियांना आम्ही सर्वजण जाणतो. अनेक वर्ष माझ्याबरोबर त्यांनी खूप मेहनत घेतली, सामाजिक कामात लक्ष दिलं, राजकीय क्षेत्रात सुद्धा भरीव मदत केली. असे माधवरावजींचं अचानक आमच्यातून निघून जाणं, निधन होणं ही अतिशय दुःखद अशी घटना 14 ऑगस्टला घडलेली आहे आणि त्यावेळेस मी नव्हतो आणि म्हणून आज त्यांच्या कुटुंबियांनी भेट घेण्याकरता मी मुद्दाम आलेलो आहे. ईश्वर त्यांना आज गोड जेवणाच्या निमित्ताने सर्व एकत्र आलेलो आहोत. माधवरावजींची आठवण सदैव आमच्या स्मरणामध्ये राहण्यासारखं व्यक्तिमत्व त्यांचं राहिलेलं आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती दो आणि अशा प्रकारे जे दुःख त्यांच्या कुटुंबामध्ये आज झालेलं आहे त्यातून सावरण्याची संधी त्यांना शक्ती परमेश्वराने द्यावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना मी करतो.
या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण यांच्याकडून.
अडकोनीव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.